श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा हा अत्यंत शक्तिशाली असा मंत्र आहे. स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांचे रक्षक आहेत आणि मार्गदर्शकही आहेत. त्यांचा हा मंत्र जपल्याने मनाला शांती मिळते, आत्मविश्वास मिळतो आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. विशेषतः आर्थिक अडचणी असताना, मानसिक तणाव असताना किंवा जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी असा मानला जातो. हा मंत्र जणू स्वामी भक्तासाठी एक आध्यात्मिक कवचच आहे, जो भक्ताला प्रत्येक संकटामध्ये स्वामी समर्थांच्या कृपेची साथ देतो. स्वामी समर्थांच्या भक्तामध्ये अशी श्रद्धा आहे की या मंत्राच्या नियमित जपाने जीवनामध्ये समृद्धी येते, सुख येते आणि शांती प्राप्त होते. हा मंत्र कमीत कमी दहा मिनिटे तरी रोज आपण म्हणावा. नक्कीच स्वामी समर्थांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अडथळे, अडचणी या नक्कीच दूर होतील. तर चला आपणही या मंत्राचा मंत्रजप करूया. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः. ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः.
ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ओम श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः।
ॐ श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ॐ श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ॐ श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ॐ श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ॐ श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः। ॐ श्री अभयदाता दारिद्र्य दुःखनाशक श्री स्वामी देवाय नमः।